ladki bahin yojana या योजनेच्या संदर्भात बघा, तुमच्यापैकी बऱ्याचशा लाडक्या बहिणींना 10व्या हप्त्याची जी आहे उत्सुकता लागली असेल की 10वा एप्रिलचा हप्ता, कोणत्या महिन्याचा, एप्रिलचा हप्ता हा तुम्हाला कधी मिळणार आहे, या संदर्भात तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी एक अंदाजित जे आहे तारीख सांगणार आहे, तर त्या तारखेच्या आसपासच जे आहे तुम्हाला वितरण होईल. नेहमीप्रमाणे खात्रीशीर जे आहे तुम्हाला मी अंदाज सांगतो आणि तो अंदाज आपला बऱ्यापैकी 99% खरा ठरतो, कारण प्रत्येक तुम्ही हप्त्याला पाहत असता. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे बघा की हा हप्ता कधी मिळणार, म्हणजे 10वा हप्ता आतापर्यंत आपल्याला लाडकी बहीण योजनेच्या अंतर्गत जुलैपासून ते मार्चपर्यंत एकूण 9 हप्त्याचं वितरण झालेलं आहे. किती? एकूण 9 हप्ते, 1 2 3 नाही. आता बघा 10वा हप्ता झाला तर जवळजवळ 1-2 महिने जर का आपण मागे सोडले, म्हणजे 2 महिने जर सोडले तर एक वर्ष कंप्लीट व्हायला बघा, एक वर्ष कंप्लीट होत आहे जवळपास. तर आपण या योजनेचा म्हणजेच 10वा हप्ता, एप्रिलचा हप्ता कधी मिळणार या संदर्भात मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये जे आहे एक अंदाजित तारीख सांगणार आहे. पण तत्पूर्वी एक गोष्ट लक्षात ठेवा, खूप महत्त्वाची अपडेट, आणि तुमच्यापैकी बऱ्याचशा लाडक्या बहिणींना थोडं आश्चर्य पण वाटेल ही अपडेट पाहून. आणि अपडेट काय बघा एकदा, म्हणजे किती इंटरेस्टिंग गोष्ट आहे की नाही. आता तुमच्यापैकी बऱ्याचशा लोकांना ते वाटणारच आहे बघा की नागपूरमध्ये काय झालेलं आहे की नागपूरमध्ये ज्या लाडक्या बहिणी आहेत, आता नागपूरमध्ये प्रचंड लाडक्या बहिणींची संख्या आहे, पण त्याच्यापैकी फक्त आणि फक्त बोटाच्या कांड्यावर मोजण्या एवढ्याच फक्त आणि फक्त 40च बघा, फक्त आणि फक्त 40 लाडक्या बहिणींनी जे आहे जे काही लाभ आहे तो माघार घेतला. आता ऑब्व्हियसली आहे बऱ्याचशा लाडक्या बहिणी माघार घेणार नाहीत, कारण की त्या जे त्यांना माहीत असतं की माझी शेजारीन जी आहे की तिला अपात्र असून पण ती लाभ घेत आहे, मग मी पण घेते. पण ज्या अपात्र आहेत तर त्यांनी कृपया करून त्या लाभ घेऊ नका, आणि ज्या पात्र आहेत तर त्यांना लाभ आणखी मिळालेला नाही तर त्यांच्यासाठी त्यांना नवीन संधी पण भेटली पाहिजे. त्या दृष्टिकोनातून हेही आपण विचार करणं गरजेचं आहे. जर तुम्ही पात्र असाल तर सोडू नका, ऑब्व्हियसली पात्र असाल ना तर मग अजिबात तुम्हाला लाभ सोडायची गरज नाही. पण अपात्र असाल तर आता बघा याच्यामध्ये पण कोण असतील, खास करून ज्या सर्व्हिसला असतील लागलेल्या किंवा ज्यांचं म्हणजे त्यांना बंधनकारक होतं की सोडून देणं लाभ, त्यांनीच घेतला असेल पुढाकार. अदरवाईज बऱ्यापैकी लाडक्या बहिणी काय लाभ सोडायला तयार नाहीत, त्यांना वाटतं की भेटायला ना आपल्याला, मग भेटू द्या. परंतु अपात्र असाल तर लाभ सोडावा बघा, पण पात्र असाल तर लाभ सोडायची गरज नाही, 100% लाभ मग चालू ठेवा. पण जर अपात्र असाल तर लाभ सोडून दिल्यातच त्याच्यातच फायदा राहील. तर ही नागपूरची अपडेट आहे. एवढ्या मोठ्या तिथं लाभार्थ्यांची संख्या आहे आणि तेवढ्यापैकी फक्त आणि फक्त 40च लाडक्या बहिणींनी जे लाभ माघारी घेतलेला आहे. आता बघा येऊयात मुख्य मुद्द्याकडे की एप्रिलचा हप्ता 2025चा एप्रिलचा हप्ता आपल्याला कधी मिळणार आहे या संदर्भात बघा. आता खरं जर पाहिलं तर आज तारीख 6 आहे, आज रविवार आहे, बरोबर. आज तारीख जी आहे संडे आहे, आज रविवार आहे. आणि आता इथून पुढे जर आपण पाहिलं बघा, ह्या ज्या तारखाचा जर आपण अभ्यास केला तर याच्यापैकी कोणत्या तारखेला किंवा कोणत्या टायमामध्ये किंवा कोणत्या वेळेमध्ये वितरण होण्याची शक्यता आहे, तर त्याचं उत्तर आहे 24 ते 26 किंवा 24च्या नंतरच तुम्हाला जे आहे म्हणजे शेवटच्या तिसऱ्या आठवड्यामध्ये जे आहे वितरण होण्याची शक्यता अधिक आहे आणि खास करून बघा 24 तारखेपासून जे आहे वितरण व्हायला जे आहे सुरुवात होण्याची शक्यता आहे. आता 24च्या मागे पुढे पण एखादा इकडे तिकडे होऊ शकतं, पण खूप महत्त्वाची गोष्ट म्हणजे की याच्या अगोदर वितरण का नाही होणार, तर याच्या अगोदर पण प्रचंड काही खूप महत्त्वाच्या महत्त्वाच्या तारखा आहेत, जसे की हनुमान जयंती आहे 12 तारखेला, आज रामनवमी होती मात्र तरी पण वितरण झालेलं नाही. त्याच्यानंतर तुम्हाला माहिती आहे 14 एप्रिल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती आहे. त्यानंतर अशा प्रचंड काही महत्त्वाच्या तारीख आहेत या महिन्यामध्येच, परंतु माझ्या मते 24 तारखेच्या नंतर जे आहे वितरणाला सुरुवात होऊ शकते किंवा 24 तारखेपासून. आता मागे पुढे जर काही याच्या संदर्भात अपडेट आली तर त्या संदर्भात पण अपडेट मी आपल्या या चॅनलवर देणार आहे. पण तुर्तास परत सांगतो आहे 24, 25, 26 या 3 तारखामध्येच वितरण होण्याची शक्यता अधिक आहे. बघूयात आपण एप्रिलचं वितरण कधी होत आहे. पण तुम्हाला अंदाजित तारीख सांगितलेली, अंदाजित तारीख म्हणजे याच तारखेला होणार असं नाही, परंतु आपला जो गेस असतो तो 99% आत्तापर्यंतचे जे हप्ते सांगितलेत मी, तर सर्व हप्त्याला तारीखची तारीख जवळपास जुळल्या टाईप म्हणजे प्रमाणेच अशा प्रकारचे अंदाज सांगितलेले आहेत. तर या व्हिडिओमध्ये बऱ्याचशा लाडक्या बहिणींना उत्सुकता होती की एक्झॅक्टली मग आमचा दहावा हप्ता कधी मिळणार आहे, तर दहाव्या हप्त्याच्या संदर्भात म्हणजे एप्रिलचा हप्ता, तर त्या संदर्भात तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून ती माहिती देण्यात आलेली आहे. आता या संदर्भात काही अडचण असेल तर व्हिडिओच्या खाली कमेंट बॉक्समध्ये विचारा, नक्की उत्तर देण्याचा प्रयत्न करेल. तुर्तास या व्हिडिओमध्ये इथेच थांबूयात. धन्यवाद.